बद्धकोष्ठता, कॉन्स्टिपेशन, पोट साफ न होणे हा त्रास बहुतेक सर्व वयोगटातील लोकांना दिसून येतो. जीवनशैलीशी संबंधित आहे. यामुळे अनेक आजारांची सुरुवात होते. त्यामुळे या त्रासाला वेळीच थांबवणे गरजेचे आहे. नमस्ते, स्वानंद मराठीमध्ये आपणा सर्वांचं मनापासून स्वागत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन अपडेटसाठी बेल नोटिफिकेशन जरूर प्रेस करा. व्हिडिओच्या शेवटी एक टीपही असणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नॅशनल हेल्थ सर्व्हिसच्या माहितीनुसार पुढील लक्षणे आपल्यात दिसली म्हणजे आपण बद्धकोष्ठता आपल्यात आहे हे कळून येते. सर्वात प्रथम म्हणजे आठवड्यातून तीन किंवा त्यापेक्षा कमी आपले पोट साफ होणे. नंबर दोन, होणारी विष्ठा ही कोरडी, अतिशय घट्ट होणे. नंबर तीन, पोट साफ होत असताना फार वेदना होणे, त्रास होणे, पाईल्स, रक्त येणे यासारखे त्रास होणे. नंबर चार, पोट फुगल्यासारखे वाटणे, गॅसेस होणे, पोटात दुखणे किंवा आजारी असल्यासारखे वाटणे ही त्यातील लक्षणे आहेत. आपल्याला बद्धकोष्ठता आहे हे बरेच जणांना कळतही नाही, तर ही लक्षणे तुम्ही पाहू शकता. बद्धकोष्ठता होण्याची बरीच कारणे आहेत, पण त्यातील मुख्य पाच कारणे आपण पाहूयात. एक म्हणजे शरीरातील पाण्याचे प्रमाण कमी असणे. जे आपण जेवतो त्यातील पाण्याचे प्रमाण कमी असणे. नंबर दोन, शरीरातील फायबर्सचे प्रमाण कमी असणे. नंबर तीन, शारीरिक हालचाली कमी असणे, एकाच जागेवर सतत बसून काम करणे. नंबर चार, शौचाला जाण्याची जी भावना आहे त्याकडे दुर्लक्ष करणे. आणि नंबर पाच म्हणजे ताणतणाव, नैराश्य, चिंता यामुळेही आपल्याला बऱ्याचदा बद्धकोष्ठता होते. पुढे जाऊयात. आता पाच मुख्य यावर उपाय काय हे आपण पाहूयात. नंबर एक, जे शरीरातील पाण्याचे प्रमाण कमी आहे ते आपण वाढवण्याचा हळूहळू प्रयत्न करायचा आहे. कमीत कमी दिवसातून दोन ते तीन लिटर पाणी आपल्याला प्यायचे आहे. आणि आपल्या आहारातही आपल्याला पाण्याचं प्रमाण म्हणजे जास्त लिक्विड आपण आपल्या जेवणात घेऊ शकतो हे आपल्याला करायचे आहे. नंबर दोन, फायबर्स. आपण जे जेवतो त्यातील फळभाज्या, पालेभाज्या ज्या आहेत त्यातून आपल्याला जास्तीत जास्त फायबर्स कुठून मिळतील तर हे आपण असे आपल्याला जेवायचे आहे. नंबर तीन, शारीरिक हालचाली म्हणजेच आपल्याला थोडे व्यायाम, चालणे, फिरणे, कमीत कमी तीस मिनिटाचा व्यायाम आपण रोज करावा. योगासने करावीत. ज्यावेळेस कमोडवर आपण शौचाला बसतो त्यावेळेस पायाखाली छोटे स्टूल जरूर ठेवा, जेणेकरून आपले पाय उंच असतील आणि आपले जी काही पोट साफ होण्याची क्रिया आहे ती व्यवस्थित होईल. कमीत कमी तीस मिनिट आपल्याला रोज व्यायाम करायचा आहे आणि आज आपण अशी काही योगासने पाहणार आहोत की ज्यामुळे आपले पोट साफ होण्यास आपल्याला नक्की मदत होईल. आता ही बद्धकोष्ठता कमी करण्यासाठी आपण नेमकी कोणती योगासने करावीत हे पाहूयात. आणि ही योगासने आपल्याला सकाळी उठल्यावर उपाशी पोटी करायची आहेत. तर सुरुवात करूयात. सर्वात प्रथम म्हणजे मलासन. मलासनमध्ये बसूयात. दोन्ही पाय मोकळे करायचे. या पद्धतीने मलासनमध्ये बसायचे आहे. मलासनमध्ये बसणं शक्य होत नसेल तर तुम्ही भिंतीचा आधार घ्या. त्याचप्रमाणे आपले टाचेखाली रुमालाची घडी करून ती ठेवल्यास तुम्हाला फार सोयीस्कर होईल आणि शक्य नसेल तर तुम्ही खुर्चीवर बसले तरी चालेल. आता सर्वात प्रथम सकाळी उठल्यावर मलासनमध्ये बसावे आणि पाणी गरम करायचे आहे आपल्याला. पाणी गरम करून त्यामध्ये अर्धा लिंबू आपल्याला त्यात पिळायचा आहे. पाणी गरम करून अर्धा लिंबू त्यात पिळून मलासनमध्ये बसून तो आपल्याला हळूहळू sip by sip sip by sip प्यायचा आहे. कमीत कमी दोन ग्लास पाणी आपण मलासनमध्ये बसून प्यायचे आहेत. आता मलासनमध्ये दोन ग्लास पाणी पिल्यानंतर दुसरे आसन करूयात, ते म्हणजे ऊर्ध्व ताडासन. यासाठी आपल्याला मॅटवर उभे राहायचे आहे. दुसरे आसन ऊर्ध्व ताडासन. त्यासाठी दोघी पायांमध्ये थोडे अंतर असेल, दोघी हात एकमेकांमध्ये गुंफावे. श्वास घेत हळुवार टाचांवर यावे. श्वास घ्यायचा आहे, श्वास सोडत खाली. श्वास घ्यायचा आहे, जितकं शक्य होईल तेवढं हळुवार करण्याचा प्रयत्न करा. श्वास घ्यायचा आहे, श्वास सोडत खाली. दोन, कंटिन्यू, तीन, चार. जितकं हळू कराल तेवढा आतड्यांना जास्त ताण मिळेल. पाच, सहा, सात, आठ. यामुळे पायात पंजांमध्ये असलेले जे ॲक्युप्रेशर पॉइंट आहेत तेही चांगल्या पद्धतीने प्रेस होतात आणि त्यामुळे शरीरातल्या आतल्या आपले अवयव आहेत त्यांना चांगली मसाज होते. नऊ, दहा. आपल्या आवश्यकतेनुसार आपण यांचे दहा ते वीस काउंट्स वाढवू शकतो. आता तिसरे आसन तिर्यक ताडासन. यासाठी दोघी पायांमध्ये कमरे इतकं अंतर असेल. दोघी हात एकमेकांमध्ये गुंफावे. श्वास घेत दोन्ही हात वरती, श्वास सोडत हळूवार आपल्या उजव्या बाजूस झुकावे. जितकं शक्य असेल तितकं झुकावे. त्यामुळे विरुद्ध बाजूच्या डाव्या बाजूच्या आतड्यांवर ताण येतो आणि यामुळे पोट साफ होण्यास मदत होते. पुन्हा सेंटर. श्वास सोडत डावीकडे श्वास घ्यायचा आहे, श्वास सोडत उजवीकडे श्वास घ्यायचा आहे, श्वास सोडत डावीकडे. दोन, पुन्हा सेंटर. तीन, खूप छान, कंटिन्यू. चार, पाच, शक्य तेवढे हळू करण्याचा प्रयत्न करा. श्वास सेंटर, श्वास सोडत डावीकडे. सहा, सात, आठ, नऊ, दहा. पुन्हा सेंटरमध्ये श्वास सोडत रिलॅक्स. आता चौथे आसन करूयात, कटी चक्रासन. यासाठी पुन्हा दोघी पायांमध्ये जितके कमरेत अंतर असेल तेवढे अंतर घ्यायचे आहे. दोन्ही हात एकमेकांसमोर, श्वास घ्यायचा आहे. श्वास सोडत उजवा हात डाव्या खांद्यावर, डावा हात मागच्या बाजूस, डाव्या खांद्यावरून मागे बघण्याचा प्रयत्न करायचा आहे.
पुन्हा श्वास घ्यायचा आहे. श्वास सोडत डावा हात उजव्या खांद्यावर, उजवा हात मागे, उजव्या बाजूस बघण्याचा प्रयत्न. साईडनेही एकदा बघूयात. श्वास घ्यायचा आहे. श्वास सोडत उजवीकडे. एक, दोन, तीन, श्वास सेंटर, श्वास सोडत मागे. चार, फक्त वरच्या शरीरालाच आपल्याला पीळ द्यायचा आहे. पायांना जितकं शक्य होईल तेवढं मॅटवर टिकवण्याचा प्रयत्न करायचा आहे. सहा, सात, हळू करण्याचा प्रयत्न करा. आठ, खूप छान, कंटिन्यू. नऊ, दहा, श्वास घेत सेंटर, श्वास सोडत खाली. शक्य होत असतील तर तुम्ही याचे वीस तीस असे सेटही रिपीट करू शकतात आणि तुम्हाला जाणवेल की सकाळी आपण अशा प्रकारचे व्यायाम प्रकार केल्यास आपले शरीर आतली जी घाण आहे ती बाहेर काढण्यास तयार होते आणि खूप मदत होते या आसनांची. तर यांचे रिपिटेशन्स वाढवू शकतात आपल्या आवश्यकतेनुसार. पाचवे आसन आपण करणार आहोत ते म्हणजे तिर्यक भुजंगासन. सर्वात प्रथम वज्रासनामध्ये यायचे आहे. वज्रासनातून टेबल आणि हळूहळू आपल्याला आपल्या पोटावर झोपायचे आहे. आपल्याला पोटावर झोपायचे आहे. दोन्ही पायांमध्ये कमरे इतके अंतर असेल, हनुवटी मॅटवर असेल, दोन्ही हात खांद्याजवळ. श्वास घ्यायचा आहे आणि हळूहळू आपल्या अप्पर बॉडीला लिफ्ट करायचा आहे. श्वास घ्यायचा, आपल्या डाव्या खांद्यावरून डाव्या टाचेकडे पाहायचं आहे. श्वास सोडत पुन्हा खाली. श्वास घ्यायचा आहे. श्वास घेत उजव्या खांद्यावरून उजव्या टाचेकडे पाहायचं आहे. श्वास सोडत पुन्हा खाली. कंटिन्यू करूया. तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. रिलॅक्स करायचे. स्टेप बोनस स्टेपमध्ये आपण एक आसन करणार आहोत, ते म्हणजे वज्रासन. वज्रासन करण्यासाठी सर्वात प्रथम दंडासनात यावे. हळूहळू आपल्या पायांना आपल्याला वळवायचे आहेत, फोल्ड करायचे आहेत. दोन्ही पायाचे अंगठे एकमेकांना जोडावे. दोन्ही टाचांना थोडे एकमेकांपासून दूर आणि त्यात कम्फर्टेबली आपल्याला बसायचं आहे. जर वज्रासनात बसणं शक्य होत नसेल तर यात आपण पिलो ठेवला तरीही चालेल. तर दोन्ही पायांमध्ये आणि आपल्या मांड्यांमध्ये एक पिलो ठेवायचा आहे आणि त्यात आरामात बसायचं आहे. तर हे आसन वज्रासन, हे वज्रासन आपल्याला जेवणानंतर सकाळी संध्याकाळी जेवणानंतर आपल्याला कमीत कमी पाच मिनिटे यात बसायचे आहे. आणि यामुळे जे काही आपले आपण खाल्लेलं असतं तर ते ब्लड सर्क्युलेशन आपलं पोटाजवळ येतं आणि त्यामुळे आपलं पचनशक्ती वाढते. ह्या आसनांसोबत तुम्ही रोज वज्रासनाचाही सराव केला तर ही रुटीन एकवीस दिवस फॉलो करा. तुम्हाला काय फरक जाणवतो हे कमेंट्सद्वारे नक्की कळवा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा, योग करा. हरिओम.